मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. दीड दिवसानंतर सावरकर नगरमधील लाईटीचा प्रश्न सुटला. सावरकर नगर भागातील नागरिकांना लाईटीने भलतेच त्रासावले होते. वायरमनांनी शर्थीचे प्रयत्न करून सुद्धा लाईटचा प्रॉब्लेम सुटत नव्हता. मात्र सर्व पोलची चेकिंग केल्यानंतर वायरमनांना वायरच स्पार्क असल्याचे समजल्यानंतर हा प्रॉब्लेम सुटला आणि सावरकर नगर वासियांची लाईट पुन्हा सुरू झाली. यावेळी जेथे फॉल्ट सापडला त्या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती व वायरमन यांना मदत केली. या प्रश्नाबाबत सामाजिक कार्यकर्ते भास्कर बंदावणे आणि समाधान आहिरे यांनी सार्थक न्यूजला प्रतिक्रिया दिल्या.
सावरकर नगरमध्ये या DPवर गेली एक वर्षापासून आम्ही तक्रार करतोय मोरे साहेबांकडे की या ठिकाणी या DPवर झाडाच्या फांद्या आलेल्या आहे, या फांद्या तोडून घ्या, जेणेकरून त्या फांद्यांमुळं कुठल्या घरातल्या लाईटला कुठल्याही लाईटला लाईट जाणार नाही किंवा कदाचित ती फांदी तारेवर पडून कुठल्या प्रकारची ती हानी होणार नाही, याची काळजी घ्या. आम्ही 2 वेळा 4 वेळा फोटो टाकून फोटो काढून व्हॉट्सअपवर फोटो टाकून मोरे साहेबांना स्वतः सांगितलं. ते म्हणे करतो करतो करतो, पण एक वर्ष झालं त्याचं काय अजून परे काही त्याच्यातून मार्ग निघाला नाही. रात्री गेली 1:30-2 वाजेपासून लाईट गेलेली आहे. हे बिचारे वायरमन सगळीकडे फॉल्ट शोधताय. शेवटी नाईलाज असतो, त्यांनी सगळ्या ठिकाणी वायरी चेक केल्या पण त्यांना फॉल्ट सापडत नाही. शेवटी त्यांनी आता ही केबल खाली उतरवली, आता त्यात फॉल्ट आहे की काय आता ते शोधताय आणि जर त्याच्यात फॉल्ट असेल तर ते म्हणे आपण नवीन केबल लगेच बोलून घेऊ आणि नवीन केबल टाकून आम्ही प्रवाह सुरळीत चालू करू. आणि सगळीकडची वायरी अंडरग्राऊंड झालेली, फक्त या एकच गल्लीची अशी आहे.
नाही, पूर्ण सावरकर नगरची.
हा, सावरकर झालेली आहे. सावरकर नगरचा अर्धा भाग अंडरग्राऊंड व्हायचं बाकी. किती वेळा त्याच्यासाठी आमदारांकडे सगळ्यांकडं माहिती लोकांनी पुरवली, परंतु ते काय अजून होत नाही. होईल करू असं चालू अशीच उडाउडीची उत्तरं दिली जातात, परंतु ती अजून काही सगळीकडे अंडरग्राऊंड झालं, फक्त सावरकर नगर बाकी. त्यांना आम्ही आमदारांना खासदारांना सगळेजण आम्ही विनंती करून सांगू की साहेब या ठिकाणी कुठली हानी होणार नाही, ही काळजी तुम्ही घ्या, कारण जनता तुमची काळजी घेते, जनता तुम्हाला भरघोस मताने निवडून देते, त्या पद्धतीने तुम्ही जनतेची काळजी घेतली पाहिजे असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे.
पासून 8 वाजेपासून लाईट गेलेली आहे. तर आम्ही कंटिन्यू MSCBवाल्यांना फोन करतो आहे. ती मॅडम जी अश्विनी वाघ मॅडम जी आहे ना, ती कंटिन्यू आम्हाला सतत उडवा उडवीची उत्तर देते. एक म्हणते की आम्ही वायरमॅन पाठवलं आहे, ते म्हणते परत म्हणतात की माणसं येत आहे, पण हे 2 जणं येतात, थोड्या वेळ करतात, चालू करतात, ती परत स्ट्रीप होती वायर.
आणि आत्ता मगाशी इथं जी वायर आहे ना, तिला शॉर्ट सर्किट झाला मोठा, तिथं धूर निघत होता. पण बरं झालं की वायरमॅन असल्या कारणाने काही मोठी हानी झाली नाही, जीवित.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.